मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना रक्षाबंधन सन्मान सोहळा व शिवसेना मेळावा बदनापूर येथे संपन्न. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या कल्पक विचाराने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंमलात आणली व या योजनेचा राज्यातील असंख्य बहिणींनी लाभ मिळाला आहे. यासाठी शिवसेना बदनापूर विधानसभेच्या वतीने रक्षाबंधन व मुख्यमंत्री लाडकी बहिणींचा सन्मान सोहळा केला होता. यामध्ये ग्रामीण भागातील अनेक महिलांचा सन्मान सोहळा करण्यात आला. यावेळेस मान्यवरांचे शाल व श्रीफळ देऊन मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण मुक्ताबाई माधव गीते सरपंच यांनी शिवसेना उपनेते माननीय अर्जुनभाऊ खोतकर यांना राखी बांधल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेना उपनेते अर्जुनराव खोतकर, प्रमुख उपस्थिती शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख पंडितदादा भोतेकर, प्रमुख पाहुणे युवासेना सचिव अभिमन्यू खोतकर, मुख्य आयोजक जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे, फिरोज तांबोळी, महिला आघाडी कालिंदाताई ढगे, महिला आघाडीचे सुषमाताई भाकड, महिला आघाडी तालुका प्रमुख छाया जराड, दत्ता बंगळे, प्रदीप जाधव, नानासाहेब देशमुख, भालचंद्र भोजने, राजेंद्र लाड, बदनापूर तालुका अध्यक्ष कल्याण अवघड, तालुका प्रमुख महादू गीते, युवासेना तालुका प्रमुख ईश्वर झुंबड, अनिल हिरवाळे, अंबादास कोसळकर, सखाराम क्षीरसागर, निवृत्ती डोके, हरिभाऊ कापसे, भगवानराव मदन, दिलीप मंत्री, अशोक आंबेढगे, सीताराम गोरे, कैलास खैरे, अमोल दाभाडे, रामेश्वर नागवे, कैलास वैद्य, विलास वैद्य, भगवान ढाकणे, दीपक दिघे अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.